श्री स्वामी समर्थ. मराठी जगत या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आजचा आपला व्हिडिओचा विषय असा आहे की चातुर्मासामध्ये श्रीहरी विष्णू योगनिद्रेमध्ये गेल्यानंतर आपल्या पृथ्वीचा भार कोण उचलतो, आपल्या पृथ्वीला कोण सांभाळतो, तर याविषयीची सविस्तर माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करूया. तर देवशयनी एकादशी म्हणजेच आषाढी एकादशी या दिवशी भगवान श्रीहरी विष्णू हे योगनिद्रेमध्ये जातात आणि त्यांचा संपूर्ण कार्यभार जो असतो, पृथ्वीला सांभाळायचा जो कार्यभार जो असतो तो इतर देवता सांभाळतात. तर कोणत्या देवता किती किती प्रमाणामध्ये तो कार्यभार सांभाळतात? आषाढी एकादशीनंतर म्हणजे देवशयनी एकादशीनंतरच्या दुसऱ्या दिवसापासून ते गुरुपौर्णिमेपर्यंत गुरुपौर्णिमा साजरी केली जाते. मग हे चार दिवस श्री गुरुदेव आपल्या पृथ्वीचा कार्यभाग सांभाळतात. त्यानंतर गुरुपौर्णिमा झाल्यानंतर दुसऱ्याच दिवशी श्रावण लागतो. मग हा एक महिन्याचा कार्यभार जो असतो तो श्रावणामध्ये भगवान भोलेनाथ हे सांभाळतात. भगवान भोलेनाथाने सांभाळल्यानंतर श्रावण झाल्यानंतर लगेचच कृष्ण पक्ष येतो. हे दिवस भाद्रपद कृष्ण पक्ष येतो. तर हे एकोणावीस दिवस श्रीकृष्ण भगवान आपल्या पृथ्वीचा कार्यभार सांभाळतात. त्यानंतर कृष्ण पक्ष झाल्यानंतर गणेश चतुर्थी येते. गणेश चतुर्थी जेव्हा होते तेव्हा दहा दिवस श्री गणपती बाप्पा या पृथ्वीचा कार्यभार सांभाळतात. गणपती बाप्पांचे दहा दिवस झाल्यानंतर लगेचच सोळा दिवस हे पितृदेवाचे असतात. पितृपक्ष लागल्यामुळे या सोळा दिवस आपल्या पृथ्वीचा कार्यभार हे पितृदेव सांभाळत असतात. पितृपक्ष झाल्यानंतर लगेच दुसऱ्या दिवशीपासनं नवरात्राला सुरुवात होते. मग हे दहा दिवस माताराणी आपल्या पृथ्वीचा कार्यभाग सांभाळते. नवरात्र झाल्यानंतर लगेच दिवाळीची सुरुवात होते. दिवाळीला सुरुवात झाल्यानंतर दहा दिवस माता लक्ष्मी आपल्या पृथ्वीचा कार्यभाग सांभाळते. त्यानंतर सगळ्यात शेवटीचे जे दहा दिवस असतात ते कुबेर भगवान हे दहा दिवस आपल्या पृथ्वीचा कार्यभाग सांभाळतात. कुबेर भगवानांचे दहा दिवस झाल्यानंतर मग येते देव उठणी एकादशी. हे देव उठणी एकादशी बच्च्या दिवशी भगवान श्रीहरी विष्णू योगनिद्रेमधून जागे होतात आणि पुन्हा आपल्या पृथ्वीचा कार्यभाग श्रीहरी विष्णू सांभाळतात. अशा प्रकारे ही माहिती तुम्हाला कशी वाटली ते सांगायला विसरू नका आणि अशाच नवीन नवीन माहितीसाठी आपल्या चॅनलला भेट देत राहा. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. धन्यवाद.